TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे शहरात मागील काही दिवसांपासून चांगलाच उकाडा जाणवत आहे. या उकाडामुळे दुपारी रस्त्यांवर काही प्रमाणात शुकशुकाट जाणवत आहे. पुढील 2 दिवस पुण्यात पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे पुणेकरांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मागील 2 दिवसांपासून पुण्यात दमट वातावरण आहे. पुण्यात साधारण तापमान 39 अंशाच्या घरात आहे. मागील 13 वर्षांची आकडेवारी पाहिली तर एप्रिल महिना सर्वाधिक तापमान 2019मध्ये होतं. साधारण 43 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. मात्र पुण्यात यंदा तापमान 39 अंशाच्या पुढे गेलं नाही. त्यामुळे काहीसा दिलासा आहे. मात्र मे महिन्यात तापमान वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. साधारण तापमान 43 अंशापर्यंत जाण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे मे महिन्यात पुणेकरांना उन्हाच्या झळा जाणवू शकतात. अरबी समुद्रात आर्द्रतायुक्त वारे गुजरातमार्गे महाराष्ट्र आणि पुण्याकडे वाहत आहेत. त्यामुळे शहरात सध्या दमट वातावरणाचा अनुभव येत आहे. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण वाढलं तरी डिहायड्रेट होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. काळजी न घेतल्यास हे वातावरण आरोग्यास घातक ठरू शकतं. जेव्हा कमाल तापमान 43-45 अंश सेल्सिअस असतं तेव्हा उष्णतेची लाट असल्याचं म्हटलं जातं. पुण्यात सध्या तरी तशी लाट नाही, अशी माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. राज्यासह देशात आठवड्याभरात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. राज्यात पुढील 24 तासात विविध ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. गेल्या आठवड्याभरात पावसानं राज्यातील अनेक जिल्ह्याला झोडपून काढलंय. या विकेंडलाही पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 4 दिवस राज्याची पावसाची शक्यता कायम आहे. राज्यात विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज IMDनं वर्तवलाय. भारतीय हवामान विभागानं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. सोलापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.